maratha aarakshan आणि मनोजदादा जरांगे पाटील, मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण, या आरक्षणाच्या लढाईची सुरुवात कोणी केली, या आरक्षणाच्या लढाईमध्ये कोणकोणते बळी गेले, कोणकोणते अहवाल सादर झाले, या विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय शिवराय. मी बापूराव मोरे, महाराष्ट्राची गाथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या नाही तर वर्षानुवर्ष चालत आलेला गहन विषय म्हणजे मराठ्यांचं आरक्षण. खरं तर मराठा आरक्षणाची सुरुवात ही 1980 साली झाली. 1980 साली मूळचे सातारचे असलेले अण्णासाहेब पाटील यांनी प्रथमतः माथाडी कामगारांसाठी आंदोलन केलं. पण ज्यावेळी त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली की फक्त माथाडी कामगारांचा हा प्रश्न नाही तर समस्त मराठ्यांचा हा प्रश्न आहे, म्हणून त्यांनी मराठ्यांना आरक्षण द्या ही मागणी सरकारकडे लागू केली. सरकारला ठणकावून सांगितलं की मराठ्यांना आरक्षण द्यावंच लागेल. त्यावेळेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. 2 वर्ष गेली आणि 22 मार्च 1982ला अण्णासाहेब पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन सुरू केलं आणि आंदोलनामध्ये एक इशारा दिला, जर आजच्या आज सरकारने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर दुसरा दिवस मी बघणार नाही, मी स्वतःचा जीव देईन. आणि झालं सुद्धा तसंच. मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी अण्णासाहेब पाटलांची एकही मागणी मान्य केली नाही आणि दुसऱ्या दिवशी अण्णासाहेब पाटील यांनी दुर्दैवी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी घातली आणि स्वतःचा अंत केला आणि आरक्षणाचा पहिला बळी अर्थात बलिदान झालं. खरं तर कोणत्याही राज्याची ही परिस्थितीच असते, नेतृत्व एकदा का हरवलं की लढाई थंडावते आणि झालं सुद्धा तसंच. मराठा आरक्षणाची लढाई थंडावली कारण नेतृत्वच हरवलं होतं. अण्णासाहेब पाटील गेल्यानंतर आरक्षणाचा पुढाकार कोणीच घेतला नाही. 1999ला खत्री आयोग लागू करण्यात आला. या आयोगाने मराठा आरक्षणाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, अहवाल सादर केला, पण त्यात सुद्धा काही सुद्धा निष्पन्न झालं नाही. जवळजवळ 5 वर्ष गेली आणि मराठा आरक्षणासाठी न्यायमूर्ती बापट आयोग समिती लागू करण्यात आली. या बापट आयोग समितीनं जवळजवळ 4 वर्षांचा कालावधी घेतला, संपूर्ण तपासून पाहिलं आणि तपासून पाहिल्यानंतर या तपासामध्ये त्यांनी 2008 साली अहवाल सादर करण्याचं ठरवलं. या अहवालामध्ये मराठा वर्ग मागासलेला आहे का, मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे का, मराठ्यांना कितपत आरक्षणाची गरज आहे, कितपत लोक शिकलेले आहेत, किती टक्के लोक शिक्षणाचे अभावी आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं यामध्ये मांडण्यात आली. शेवटच्या टप्प्यातलं मतदान होणार होतं आणि शेवटच्या टप्प्यातलं अंतिम मतदान असताना त्याच वेळेला डॉक्टर अनुराधा भोईटे यांना हार्ट अटॅक आला, त्यामुळे शेवटच्या मतदानाला त्या उपस्थित राहू शकल्या नाही. मतदान झालं असतं 3 बरोबर 3, पण डॉक्टर अनुराधा भोईटे या गैरहजर राहिल्यामुळं ती संधी मिळाली बापट यांना आणि बापट यांनी आपलं मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकलं आणि मतदान झालं 4 बरोबर 3 आणि बहुमताने कोर्टाने maratha aarakshan फेटाळून लावलं. त्यानंतर वर्षभरातच 2009 साली सराफ आयोग लागू करण्यात आला.
या सराफ आयोगामध्ये मराठा सेवा संघाने मराठा आरक्षणाची बाजू मांडली आणि आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला छत्रपती शिवाजी महाराजांची वंशज छत्रपती उदयनराजे भोसले आणि छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी सुद्धा मराठा सेवा संघाला पाठिंबा दिला आणि 25% स्वतंत्र आरक्षण देण्याची मागणी सरकारकडे केली. पण याचंही पुढे काही झालं नाही. पुढे जाऊन 2013 मध्ये पृथ्वीराज चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. चव्हाण सरकार यांनी राणे उपसमिती नेमली. नारायण राणे आणि त्यांच्या सहकार्यांनी जवळ एक वर्षभरामध्ये एक मोठा अहवाल तयार केला आणि 25 जानेवारी 2014ला मराठ्यांना 16% तर मुस्लिमांना 4% आरक्षण दिलं. 16% मराठ्यांना दिलेले आरक्षणाची बाजू कोर्टात गेली खरी, पण त्याच वेळेला केतन तिरोडकर या व्यक्तीनं मराठा आरक्षणाच्या विरोधात मुंबईच्या हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि कोर्टाने मराठा आरक्षण फेटाळून लावले. ऑक्टोबर 2014 मध्ये पुन्हा निवडणुका लागल्या. निवडणुका लागल्यानंतर सत्ता पालट झाला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले देवेंद्र फडणवीस. बीड, परभणी, अंतरावली, सराठी, जालना या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे कधी जिल्हाधिकारी कार्यालयावरती तर कधी भवनावरती मराठा आरक्षणासाठी मोर्चा घेऊन जातच होते. आणि त्याच वेळेला अहिल्यानगर या ठिकाणी कोपर्डी गावात मराठा मुलीवरती बलात्कार झाला. साल होतं 2016. या मराठा ताईवरती बलात्कार झाल्यामुळं महाराष्ट्रात ठिकठिकाणी त्याचे पडसाद उमटले. महाराष्ट्रातून ठिकठिकाणाहून आरोपींना फाशी द्या असे मोर्चे निघाले. ते मोर्चे अगदी शांततेत होते, पण त्या मोर्चामध्ये आरोपींना फाशी द्या, त्याचबरोबर मराठ्यांना आरक्षण द्या अशी मागणी करण्यात आली. सलग 2 वर्षे हे मोर्चे चालू राहिले. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 15 नोव्हेंबर 2018ला मराठ्यांना 13% आरक्षण दिलं. पण त्यापूर्वीच 102वी घटना दुरुस्ती झाली होती. 102वी घटना दुरुस्ती ही 14 ऑगस्ट 2018ला झाली होती आणि या घटना दुरुस्तीमध्ये आरक्षणाचे सर्व हक्क केंद्र सरकारकडे गेले होते. ही घटना दुरुस्ती होत असताना केंद्र सरकारने राज्य सरकारकडून आरक्षणाचे सर्व हक्क काढून आपल्याकडे घेतले होते. राज्य सरकारकडे जेवढे आरक्षणाचे हक्क होते त्यानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 10% EWS आरक्षण मराठ्यांना दिले. 2019ला पुन्हा निवडणुका लागल्या आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे. आणि त्यानंतर या देशामध्ये धुमाकूळ घालायला आला तो कोरोना. या कोरोनाने जवळजवळ 1.5 ते 1.75 वर्ष घेतली. मराठ्यांना 10% EWS आरक्षण जे दिलेलं आहे याच्या विरोधात 2019 मध्येच गुणरत्न सदावर्ते यांची पत्नी ॲडव्होकेट जयश्री पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती आणि ती केस गुणरत्न सदावर्ते यांनी यशस्वीपणे लढली आणि 5 मे 2021ला ते विजयी झाले आणि पुन्हा कोर्टाने मराठा आरक्षण फेटाळून लावले. अधूनमधून मनोजदादा जरांगे पाटील हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन उपोषण करत होते. ठिय्या आंदोलन असेल, उपोषण असेल, 6-6 दिवस 9-9 दिवस उपोषण असेल, हे चालूच होतं.
आणि त्यांनी मराठ्यांच्या हक्कासाठी 29 ऑगस्ट 2023ला अंतरवाली सराटी येथे बेमुदत उपोषण चालू केलं, आमरण. 2 दिवस गेले पण यामध्ये कोणीही माघार घेतली नाही. शेवटी सरकारने 1 सप्टेंबर 2023ला मनोजदादा जरांगे पाटील आणि त्यांच्या समर्थकांवरती पोलिसांचा लाठीचार्ज केला. या पोलिसांच्या लाठीचार्जमध्ये अनेक स्त्रिया जखमी झाल्या, अनेक महिला पोलीस सुद्धा जखमी झाले, अनेक नागरिकांवरती, अनेक समर्थकांवरती, अनेक आंदोलकांवरती खूप मोठा लाठी हल्ला झाला. या लाठी हल्ल्याचे महाराष्ट्रभर तीव्र असे पडसाद उमटलं. ठिकठिकाणाहून मोर्चे निघाले. मनोजदादा जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी प्रत्येक जण हातामध्ये भगवा झेंडा घेऊन तयार झाला. जवळजवळ 1.5 महिना गेला आणि 14 ऑक्टोबर 2023ला अंतरवाली सराटी येथे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जगाचे डोळे दिपवून टाकणारी मराठ्यांची भव्य अशी विराट सभा घेतली. रेकॉर्ड ब्रेक विराट सभा घेतली. या विराट सभेमध्ये दोनच मागण्या होत्या. एक म्हणजे मराठ्यांना आरक्षण द्या आणि दुसरे म्हणजे मराठ्यांच्या पोरावरती झालेले गुन्हे मागे घ्या. सरकारला जवळजवळ 3 ते 4 महिन्यांचा वेळ दिला. या 3 ते 4 महिन्यांमध्ये मनोजदादा जरांगे पाटील महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन भेट देत होते. अनेक लोक त्यांची स्वागत करत होती, अनेक लोकांनी त्यांना पाठिंबा सुद्धा दर्शवला. सरकारला एक अशी विनंती केली होती की जर हे गुन्हे मागे घेतले नाहीत किंवा मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही तर आम्ही असंख्य अशा लोकांनीशी मुंबईत दाखल होऊ आणि मुंबई जाम करू. आणि झालं सुद्धा तसंच. 20-21 जानेवारी 2024ला मनोजदादा जरांगे पाटील असंख्य अशा लोकांनीशी मुंबईकडे निघाले. पुणे, कल्याण, लोणावळा, शिरूर, रांजणगाव अशा ठिकाणी त्यांचं भव्य असं स्वागत झालं. 25 जानेवारी 2024ला असंख्य अशा लोकांनीशी मनोजदादा जरांगे पाटील मुंबईत दाखल झाले. मुंबईत दाखल झाल्यानंतर सरकारचं धाबं दणाणलं आणि सरकारने काही गोष्टी मान्य सुद्धा केल्या आणि गुलाल उधळला गेला. पण त्यावेळेला मनोजदादा जरांगे पाटील यांनी सरकारपुढे एक अट ठेवली होती. ती अट होती सगळे सोयरे सरसकट कुणबी. सरसकट कुणबीच्या नोंदी मिळतात का यासाठी सुद्धा सरकारने संदीप शिंदे समिती नेमण्यात आली. त्या समितीनं याचा अहवाल सुद्धा सादर केला होता. 19 फेब्रुवारी 2024ला न्यायमूर्ती सुनील शिकरे यांच्या अहवालाखाली मराठ्यांना 10% SEBC हे आरक्षण देण्यात आलं. पण सरसकट आणि सगळे सोयरे हे मात्र काही लागू करण्यात आलं नाही. परत त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरावली सराटीमध्ये आमरण 9 दिवस उपोषण केलं होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी त्यांना सपोर्ट करण्यासाठी पुन्हा लोक रस्त्यावर उतरले. त्यानंतर सुद्धा सरकारने त्यांच्या मागण्या मान्यच केल्या नाही. आणि आज आज तारीख आहे 29/8/2025 आणि पुन्हा सांगितल्याप्रमाणे मनोजदादा जरांगे पाटील हजारो नाही तर लाखो करोडो लोकांना घेऊन मुंबईत दाखल झालेले आहेत. आझाद मैदानावरती मराठ्यांच्या हक्कासाठी त्यांचं उपोषण चालू आहे. ज्या लोकांना वाटतं की 1-2 वर्षामध्ये प्रसिद्धीस आलेले मनोजदादा जरांगे पाटील हे कोणत्या तरी पक्षासाठी लढतायत, कोणत्या तरी पक्षाच्या नेत्याचा ऐकून करतायत, तर ते साफ चुकीचं आहे. ही लढाई खूप वर्षांपासूनची आहे. खूप लोकांनी यात बळी दिलेले आहेत, खूप लोकांचं यामध्ये बलिदान आहे. त्यामुळं ही लढाई आजची नाही तर ही लढाई वर्षानुवर्षांची आहे. मराठा आरक्षण खरंच गरजेचं आहे का या गोष्टीचं उत्तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खेड्यापाड्यात जा, शेतकरी वर्गात जा, जी लोक खरंच गरीब आहेत त्यांच्या शिक्षणाची काय विल्हेवाट लागलेली आहे हे एकदा बघा आणि मग सांगा की मराठा आरक्षण खरंच गरजेचं आहे का. भेटूया पुढल्या भागात अशाच कोणत्या तरी नवीन माहितीसह. तोपर्यंत जय शिवराय, नमस्कार.